सर्व स्वाभिमानी समाज बंधू भगिनींनो, <clears throat> सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय भीम, जय रविदास, जय ज्योतिबा, जय संविधान. एकोणीस सप्टेंबरला जेल भरो आंदोलन करून आपण सरकारचं लक्ष अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाकडे वेधलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये सहभागी झालेले, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केलेले वृत्तपत्राचे पद प्रतिनिधी, सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय स्वाभिमानी समाज बांधव यांना मी सगळ्यांना विशेष धन्यवाद देतो. ही लढाई सामाजिक न्यायाची आहे हे वारंवार आपण उद्धृत करत असतो, परंतु सामाजिक न्यायाची लढाई जोपर्यंत ताकदीनं आणि गतीनं लढली जात नाही तोपर्यंत या लढाईला यश येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. सरकार वाढवलेल्या कालावधीच्या बाबतीमध्ये ब्र काढायला तयार नाही. सरकारचे जे काही हस्तक आहेत ते वरच्यावर नाटकं करायला लागलेले आहेत. गेली दोन तीन वर्ष ज्यांनी वाया घालवली सरकारच्या समोर हुजरेगिरी करून, लोटांगण घालून, पाया पडून, आता तीच लोक परत या विषयासाठी एकमेकाला टार्गेट करण्याचं काम करत आहेत, रस्त्यावर नाटक करण्याचं काम करत आहेत. या सगळ्या षडयंत्राला आपण भुलू नये. माझं स्पष्ट म्हणणं आहे, सरकारचे हस्तक, सरकारचे गुलाम, सरकारचे समर्थक सामाजिक न्यायाची लढाई लढू शकत नाही. ते फक्त आणि फक्त वेळ वाया घालू शकतात. परिणामी समाजाच्या पदरामध्ये न्याय पडत मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून येत्या पंधरा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातल्या सर्व स्वाभिमानी तरुणांना, महिलांना, सन्माननीय पदाधिकाऱ्यांना मी एक विनंती करत आहे परत की महाराष्ट्रातल्या कमीत कमी दीडशे आमदारांच्या घरासमोर येत्या पंधरा ऑक्टोबर रोजी दौंडी आंदोलन देऊन येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आमच्या प्रश्नावर जर आवाज उठवला नाही, आरक्षण वर्गीकरणासाठी तुम्ही भूमिका पार पाडली नाही, तर निश्चितपणानं तुमच्या विरोधामध्ये आम्ही मतदान करू, अशा प्रकारचा जाहीर इशारा दौंडी आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना द्यायचा आहे. मला वाटतं ही भूमिका स्वाभिमानी सगळ्या लोकांना मान्य होईल. कारण का, ज्यांचा ज्यांचा विश्वास संघर्षावर आहे ती माणसं लाचारी करूच शकत नाहीत. त्यांच्या स्वभावात, वर्तनात, रक्तात आणि मेंदूमध्ये गुलामीचं समर्थन करण्याचे हे नाही, घटक नाही. ते निश्चितपणानं या संघर्षाच्या सोबत राहतील हा मला विश्वास आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्तीत जास्त स्वाभिमानी लोकांना पाठवा आणि पंधरा ऑक्टोबरला महाराष्ट्रातलं आमदार आणि मंत्र्यांच्या घरासमोरचं आंदोलन ऐतिहासिक होईल याची आपण सगळेजण खबरदारी घेऊया.